मागील भागामध्ये आपण बघितलं. तुला असं कसं वाटलं की तू काहीही करशील आणि मी गप्प बसेन? तू रात्री ज्यावेळेस बॉम्ब प्लॅन्ट केलास ना, त्याच्या अर्ध्या तासानंतर लगेच काढला पण आम्ही. फक्त घरी सांगायचं राहून गेलं होतं. What means? तुझे सगळे पत्ते खल्लास डिअर. पुढे. रुद्रांश आता हाताची घडी घालून रोखून बघत होता तिच्याकडे. नजरेला धार चढली होती परत. सलोनी पार गलितगात्र होऊन गेली. मी रूममध्ये झोपलेली असतानाच तू रुद्रांशचा युनिफॉर्म घेऊन गेली होतीस ना? आणि मी रात्री खाली असताना परत आणून ठेवला असशील. आता लक्षात येतंय माझ्या. अंजू तिच्याकडे बघून रागात म्हणाली. ती तर आता खाऊ की गिळू या नजरेनेच बघत होती दोघांकडे. मागे मीडिया असल्याने तिला काही करताही येत नव्हतं. तसंही बिचारी आरडाओरडा करण्याशिवाय अजून काय करू शकत होती? रुद्रांशने आधीच हातात बेड्या घातल्या होत्या. ती सनकी काहीही करेन याची गॅरंटी होती त्याला. चला तर मग. भावावर जीवापाड प्रेम करणाऱ्या लाडक्या बहिणीला आपण त्याच्याकडेच घेऊन जाऊ. रुद्रांश सुस्कारा सोडून उठत म्हणाला. सलोनीला उठवलं तशी ती चवताळून ओरडली. असं समजू नकोस की तू जिंकलास. जेव्हा बाहेर येईन ना मी, तेव्हा तुझी ही वर्दी अशी उतरवेन. आ. सलोनी जोरात किंचाळली होती. कारण तिच्या गालामध्ये अंजूच्या हातचा प्रसाद जोरदार बसला होता. सलोनीने मानेला झटका देऊन चेहऱ्यावर आलेले केस मागे केले. ती आता मारक्या म्हशीसारखी बघत होती अंजूकडे. माझ्या नवऱ्याची वर्दी त्यांचा अभिमान आहे आणि ते माझे. जे काही खेळ करायचे होती खेळलीस तू. पण बास. परत जर माझ्या घराकडे अन माझ्या नवऱ्याकडे वाकडी नजर करून बघशील तर गाठ माझ्याशी आहे. आणि त्यांचं नाव तर तुझ्या नीच तोंडातून घेऊच नकोस. नाहीतर परत कानाखाली असा जाळ करेन की शब्दच बाहेर पडायचे नाहीत, समजलं? अंजू तिला बोट दाखवून जरब देत ओरडली. तिचा तो वचक बघून आतून चांगलाच जळफळाट झाला होता सलोनीचा. रुद्रांश तर थक्क झाल्यासारखा बघू लागला अंजूकडे. लग्नाच्या आधीची अंजू पुन्हा जागी झाली होती. सौरभ आणि पिया पण कौतुकाने बघत होते. घेऊन जा हिला, रुद्रांश म्हणाला तशी पिया म्हणाली. थांबा. ती सलोनी समोर गेली. माझ्या बेस्टीला आणि माझ्या बॉयफ्रेंडला त्रास दिलास त्याचं माझ्याकडून ही गिफ्ट घे की. पिया नाकपुड्या फुगवत म्हणाली आणि तिनेही एक जोरदार सलोनीच्या कानाखाली लगावली. सलोनीच्या अंगाची लाही लाही होत होती आता. तिथले पोलीस तिला घेऊन गेले. पियाने सौरभकडे पाहिलं. त्याला गालामध्ये हसताना बघून तिने लाजून मान खाली घातली. मीडियाने लगेच रुद्रांश व अंजूला घेरलं. भडाभडा प्रश्न विचारत होते ते. रुद्रांश सगळ्यांची उत्तरे शांतपणे देत होता.
सर, तुमच्या मिसेसने पण मदत केली तुम्हाला. त्यांच्याबद्दल काय बोलला तुम्ही? एक महिला रिपोर्टरने विचारलं. तसा रुद्रांश अंजूकडे बघत म्हणाला, तुम्ही सगळंच बघितलं. खूप छान ॲक्ट्रेस आहे ही, नाही? अहो काहीही काय, ती गोरीमोरी होत म्हणाली. मी खरंच खूप नशीबवान आहे की ही माझी बायको आहे. मी नसताना घराकडे लक्ष देणारी, मला वाचवण्यासाठी प्रयत्न करणारी अशी वाघीण बायको भेटली आहे मला. And I really love her. तो तिला जवळ घेत म्हणाला. अहो, अंजूने लाजून त्याच्याकडे बघितलं. गालही लालेलाल झाले होते मॅडमचे. सगळे रिपोर्टर्स हसू लागले. रुद्रांशने मग त्यांना नंतर परत सगळी माहिती देईन असं बोलून जाण्याची विनंती केली. रिपोर्टर्स गेले तशी अंजू त्याच्या हातावर हलकेच मारत म्हणाली. त्यांच्यासमोर बोलण्याची काय गरज होती? अगं मग त्यांना कळायला नको का की माझ्या बायकोवर माझं किती प्रेम आहे ते? नाहीतर मला खडूस IPS officer समजायचे ते. तो ओठांतच हसून म्हणाला. काहीतरीच. अंजू थोडंसं लाजून मानेला झटका देत म्हणाली. त्याने हात बाजूला केला तशी ती त्याच्या मिठीत शिरली. इकडे सौरभने पण पियाकडे आशेने बघितलं. तिने डोळ्यांनीच नकार दिला. त्याने तोंड पाडलं आणि मग हसत म्हणाला, thank you, my pleasure. तीही हसून म्हणाली. बरं आता घरी जा. आणि हो, रात्रीचं जेवण बनवू नकोस. आपण बाहेर जाणार आहोत जेवायला. रुद्रांश अंजूला बाजूला करत म्हणाला. हे काय, दोघेच? पियाने विचारलं. तसा रुद्रांश हसून म्हणाला, दोघेच का जाईल, आपण सगळेजण जाऊ. ईशा आणि मधू पण ना? तिने लागलीच विचारलं. हो, ते सुद्धा, तो मान हलवत म्हणाला. पिया व अंजू खुश झाल्या. पियाने अंजूला मिठी मारली. ती बाय करून जाणार ते सौरभ म्हणाला, मी पण येतो थांब. तीही लगेच थांबली. ओ हो, अंजू तिला चिडवून हसली. तशी तीही थोडीशी लाल होऊन लाजली. सौरभ रुद्रांश समोर आला. भरल्या डोळ्यांनीच बघत होता त्याला. तो बोलणार तेच रुद्रांश हात करत म्हणाला, सॉरी बोलणार असशील तर तू यायचंच नाहीस रात्री. नाही, मी सॉरी नाही बोलणार, thanks बोलायचंय, सौरभ हसून म्हणाला. रुद्रांशने भुवई वाकडी केली तसा सौरभ म्हणाला, तुला नाही ब्रो, त्या वरच्याला. मी त्याला thanks यासाठी बोलतोय की त्याने मला तुझ्यासोबत इथे खाली पाठवलं. मी नेहमी तक्रार करायचो की आपण ट्विन्स का आहोत. आता कळते किती नि काय काय करतोस माझ्यासाठी. तुझ्यासारखा भाऊ भेटणं म्हणजे. गप रे, रुद्रांश त्याला मध्येच थांबवत म्हणाला आणि त्याला पुढे ओढून मिठीत घेतलं. तू पण काही कमी करत नाहीस माझ्यासाठी. मी पण तेवढाच लकी आहे. I love you, Rudransh त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाला. सौरभने कंट्रोल करूनही त्याला रडायला आलंच. रुद्रांशनेही मोठ्या मुश्किलीने डोळ्यातलं पाणी अडवून धरलं होतं. इकडे अंजू आणि पिया पण एकमेकींना पकडून भावूक होत दोघांना बघत होत्या. रुद्रांशने मग त्याला बाजूला करून त्याचे डोळे पुसले आणि हळूच म्हणाला, पियासमोर तरी रडू नकोस, काय विचार करेल ती. सौरभने लगेच डोळे पुसले. त्यावर रुद्रांश मोठ्याने हसला. ब्रो. सौरभही आता लाजून हसला. बरं तुम्ही जावा, मी जातो माझ्या वाघिणीला घेऊन, रुद्रांश हात बाजूला करत म्हणाला. अंजूने डोळे मोठे करत त्याच्या हातात हात दिला.
तिने खाली ठेवलेली बॅगही घेतली, ज्यामध्ये फक्त तिचे कपडे होते. नशीब सलोनीने उचकली नाही. रुद्रांश म्हणाला तशी विजयाची धुंदी आंधळं करते माणसाला. सौरभ पियासोबत गेला तशी अंजूही रुद्रांशसोबत गेली. तो तिला घरी सोडून डिपार्टमेंटकडे गेला, सलोनीची पुढची प्रोसेस करण्यासाठी. अंजू दरवाजामध्ये आली नाही तेच पूर्वीने तिला थांबवलं. अहिल्याबाई लगबगीने ओवाळणीचं ताट घेऊन आल्या होत्या. आई, याची काय गरज आहे? अंजूने थोडंसं गोरीमोरी होत विचारलं. अगं नाही कसं, एवढं मोठं काम करून आली आहेस, त्या हसत म्हणाल्या आणि उत्साहात तिला कुंकू पेलावून ओवाळू लागल्या. त्यांनी तिची दृष्ट काढली. ती आत येऊन त्यांच्या पाया पडली. नेहमी सुखी राहा, हसत राहा आणि इतरांनाही असंच आनंदी ठेवत राहा. त्यांनी तोंड भरून आशीर्वाद दिला. अंजू आत हॉलमध्ये आली. दिनेशराव व महादेवराव बसले होते तिथे. समोर आजी बसलेल्याच होत्या. चेहऱ्यावर कुठलेच भाव नव्हते. तिने भीतीने आवंढा गेला. ती थंड पावलांनीच त्यांच्याजवळ गेली. ती त्यांच्या पाया पडली. ती आशीर्वादासाठी थोडीशी घुटमळली. त्या काहीच बोलल्या नाही. ती तोंड बारीक करतच उभी राहिली. आजींनी तिला बसण्याचा इशारा केला. ती अहिल्याबाईंकडे बघतच आजींच्या बाजूला बसली. भारी दडपण आलं होतं. आजींनी तिचा चेहरा दोन हातात पकडून तिच्या कपाळावर ओठ टेकवले. अंजू थोडीशी चकित झाली. आजी मागे होत म्हणाल्या, अशीच माझ्या रुद्रांची ढाल बनून राहा. तुझ्या सासूसारखीच आहेस तू. तिनेही कधीच दिनूची पाठ नाही सोडली आणि आता सूनही अगदी योग्य निवडली. दिनेशरावांनी अहिल्याबाईंकडे बघितलं. त्या समाधानाने हसत होत्या. रुद्रांशला जशी बायको पाहिजे होती तू अगदी तशीच आहे. तो तुला काही कमी पडून देणार नाही माहीत आहे मला. पण आता तूही त्याला काही कमी पडू देणार नाही याची खात्री झाली माझी. असा सुखाने संसार करा. त्या पुन्हा तिला थरथरत्या हातांनी कुरवाळत म्हणाल्या. अंजूची कळी खुलली. तिने हसून होकारार्थी मान हलवली. आणि माझा नातू? आजी बोलल्या तसा तिचा चेहरा खाडकन पडला. आजी आता मोठ्याने हसल्या. त्या मग तिला हातावर थोपटत म्हणाल्या, काही घाई नाही. सध्या तुझं नातं रुद्रांसोबत अजून घट्ट कर. एकदा मूल आलं की प्रेम विभागलं जातं. तू आता त्याच्यावरच लक्ष दे. मग जेव्हा तुला योग्य वाटेल तेव्हा निर्णय घ्या दोघांनी मिळून. फक्त माझे डोळे मिटण्याआधी. आई, दिनेशराव मध्येच म्हणाले. बरं बाबा, नाही बोलत, आजी त्यांच्याकडे बघत म्हणाल्या. अंजू आता रिलॅक्स झाली. तिने सुटकेचा निश्वास सोडत पूर्वीकडे बघून हसली. पूर्वीही डोळे मिचकावत हसली. अंजू उठून दिनेशराव आणि महादेवरावांच्या पाया पडली. खरंच कमाल केलीत हा, मोहिते पाटलांची वाघीण, महादेवराव तिचं कौतुक करत म्हणाले. वाघीण नाही हो, आपल्या घरासाठी मी जे करायला हवं होतं तेच केलं, अंजू हसत म्हणाली. बरं बस तू, मी चहा आणते. अहिल्याबाई असं बोलून जाणार तेच अंजू म्हणाली.
तुम्ही बसा आई, मी करते. अगं बस गं, करते मी, त्या हसून म्हणाल्या आणि आत गेल्या. तू जा, फ्रेश तरी होऊन ये, पूर्वी अंजूला म्हणाली. ती मग लगेच वर गेली. चहा झाला नाही तेच आजी म्हणाल्या. आज मस्त गोडाधोडाचं जेवण बनवा. हो, मी तांदळाची खीर बनवू? अंजूने लगेच त्यांना विचारलं. जपून हां अंजू, तांदळाची खीर आईला खूप आवडते, महादेवराव तिला थोडंसं सतर्क करत म्हणाले. बनव बनव, तुझ्या सासूची मदत घेऊ नको फक्त, आजी थोडंसं हसत म्हणाल्या आणि परत तोंडाला पदर लावून हसायला लागल्या. इकडे दिनेशराव व महादेवरावसुद्धा हसायला लागले. बास हां, कोणी काही बोलणार नाही आता, अहिल्याबाई थोडंसं नाराजीत म्हणाल्या. आजी, हसतेस का? आणि आई तू असं का बोलली? सांग त्यांना, पूर्वीने उत्सुकतेने विचारलं. अहिल्याबाईंनी तिला डोळ्यांनीच धाक देत नकारार्थी मान हलवली. अगं, तुझ्या आईने पहिल्यांदा खीर बनवली होती माझ्यासाठी. कशी बनवली होती विचार. आजी बोलून हसू लागल्या. दिनेशराव मोठ्याने हसायला लागले. अहो काय? अहिल्याबाईंनी त्यांच्याकडे थोडंसं रागामध्ये बघितलं. त्या वैतागून आत गेल्या. बाबा, सांगा ना, काय केलं होतं आईनी? पूर्वीने अजूनच एक्सायटेड होऊन विचारलं. अंजूने पण कुतूहलाने त्यांच्याकडे बघितलं. अगं, तुझ्या आईने कच्चे तांदूळ टाकले होते खिरीमध्ये. बरं टाकले तर टाकले, तेही न भरडता, आजी मोठ्याने हसत म्हणाल्या. काय? अंजूने डोळे विस्फारत विचारलं आणि तीही हसायला लागली. पूर्वी पण डोक्याला हात लावून हसत होती. आईने कधीच सांगितलं नाही हे, पूर्वी हसता हसता म्हणाली. कोणत्या तोंडाने सांगणार होती? जमते का तर जमते बोलली आणि अशी बनवून ठेवली. आजी पदरात तोंड लपवून हसत होत्या. अंजूने हसणं कंट्रोल केलं. ती उठून किचनमध्ये आली. हसत असतील ना अजून बाहेर? अहिल्याबाईंनी थोडंसं चिडून विचारलं. अंजूने नकारार्थी मान हलवली. तिला हसू येत होतं, पण ती कंट्रोल करत होती. अगं पहिलीच वेळ होती, वर कोणी सांगायला पण नव्हतं, मग काय करणार होते मी? चांगलीच फजिती झाली होती. अहिल्याबाई मान हलवत म्हणाल्या आणि त्या स्वतःच हसायला लागल्या. तसं अंजूनेही हसून दिलं. सौरभला पोलीस स्टेशनला जावं लागले होते स्टेटमेंट देण्यासाठी. तो आणि रुद्रांश मग सोबतच घरी आले. पूर्वीने त्यांनाही ओवाळलं. आजीने तर इतकं कौतुक केलं त्यांचं, जग जिंकल्यासारखं वाटत होतं सौरभला. रुद्रांशला तर सवय होतीच कौतुकाची. ते दोघेही मग फ्रेश होऊन जेवायला आले. आज खरंच खूप हलकं आणि टेन्शन फ्री झाल्यासारखं वाटते, सौरभ सुस्कारा सोडत म्हणाला. All credit goes to these two talented partners, Purvi Anju आणि रुद्रांशकडे हात करत कौतुकाने म्हणाली. न्यूजवाले बघितले ना, ते तर वाघ आणि वाघीण म्हणून कौतुक करत होते यांचं. छा गये बॉस, सौरभ सॅल्यूट करत त्या दोघांना म्हणाला. शीलाबाई तर त्या इतक्या खुश होत्या ना, रडायलाच आलं होतं बाई त्यांना, अहिल्याबाई मान हलवत म्हणाल्या.
हो मग, पोलीस ऑफिसर नसून एवढं छान काम केलं तिने. आता ज्यावेळेस त्यांचा सत्कार होईल तेव्हा खरी मजा येईल. पूर्वी आनंदाने म्हणाली. माझ्या तर लाईफ टाईम लक्षात राहील. कसला प्लॅन केला होता? इथे आपल्याला एका प्लॅनमध्ये गुंतवलं आणि यांनी दुसराच प्लॅन केला. खरंच तसं केलं म्हणूनच ती मूर्ख सलोनी जेलमध्ये गेली. सौरभ कौतुक करून हसत म्हणाला. मला नाही आवडलं हां पण ते. किती जीव ओतून ॲक्टिंग केली होती मी. अहिल्याबाई मध्येच तोंड पाडत म्हणाल्या. असंच पाहिजे. याला म्हणतात जशास तसे. तू मला उल्लू बनवलंस. तुझ्या सुनेने तुला उल्लू बनवलं. आजी डोक्यावरचा पदर पकडत म्हणाल्या. अहिल्याबाईंनी त्यांच्यासमोर हात जोडले तसे सगळेजण हसू लागले. पण खरंच आता कुठे सगळं नीट मार्गी लागेल. आता लगीन घाई करायला पाहिजे. दिनेशराव मान हलवत म्हणाले. पूर्वीने मनावर घेतलं तर करून टाकू घाई. काय गं? महादेवराव तिला विचारत म्हणाले. तुम्ही लोकं चिडणार नसाल तर एक बोलू का? पूर्वीने सिरियस होत विचारलं. तसा सौरभ म्हणाला, अगं विचारतेस काय ताई, बोल ना. पूर्वी थोडी शांत बसली. ती मग सर्वांवर नजर फिरवत म्हणाली, मला आता ते मोठं लग्न वगैरे नको. सरळ सरळ कोर्ट मॅरेज करेन मी. हवं तर आपण सौरभचं लग्न लवकर करून टाकू. ते मोठं करू. अगं पण मुकेशचं काय म्हणणं आहे यावर विचारलंस का त्याला? दिनेशरावांनी विचारलं. हो बाबा, त्यांचंही हेच मत आहे. माझं बोलणं झालं आहे. ती म्हणाली. तुला इच्छा नाही ना, मग जबरदस्ती नाही करणार कोणी. आम्हाला फक्त तुझं सुख हवं. तुझं झालं की मग बघू याचं. पण पोरगी मराठी असती तर बरं झालं असतं. आजी तोंड थोडंसं वाकडं करत म्हणाल्या. दिनेशराव बोलणार तेच त्या हसत म्हणाल्या, हा तू बोलू नकोस लगेच दिनू. मी काही नकार देत नाहीये. बोलून घे तिच्या घरच्यांशी. सौरभने हसून खाली बघितलं. इकडे यांना बघा, गालामध्ये कसं हसू फुलतंय. रुद्रांश सौरभला चिडवत म्हणाला. हो मग, एवढ्या मुलींना डेट केल्यानंतर फायनली एकीशी लग्न होतंय त्याचं. खुश तर असणारच. पूर्वीनेही चान्स सोडला नाही. ताई. सौरभ तोंड पाडत म्हणाला. सगळे त्याला मोठ्याने हसायला लागले. खीर खूप छान झाली हां. खाण्याच्या नादात बोलायचं राहिलं. आता जेव्हा जेव्हा येईल तेव्हा हीच खीर बनवत जा. आजी अंजूचं कौतुक करत म्हणाल्या. हो, तीही खुश होत म्हणाली. अहिल्याबाई तिला म्हणाल्या, बरं मी काय म्हणते अंजू, शीलाबाई पण म्हणत होत्या तुला घरी राहताच आलं नाही.
पैशांची बॅग होतीच खाली. अरे वा, हे पण आले का तुझ्यासोबत? माझं शेवटचं दर्शन घ्यायचं होतं की काय?
परत याच्या लग्नामुळे अडकून पडायचीस.
सलोनी लाडिकपणे सौरभला म्हणाली.
आत्ताच घरी जाऊन ये तू. अंजूने रुद्रांशकडे बघितलं. तो घसा थोडासा ठीक करत म्हणाला, बरोबर बोलतेस तू आई. खरं तर मी पण हेच सुचवणार होतो. कारण मलाही काही दिवस दिल्लीला जावं लागणार आहे. तोपर्यंत ही घरी जाऊन येईल. त्याने अंजूकडे बघितलं.
तिने तर मान खाली घातली होती. पूर्वी हसून म्हणाली, अरे मग हिला पण जा ना घेऊन. शक्य नाही ताई, नाहीतर नेलं नसतं का? उलट आई बोलली तसं हिला घरी राहताच आलं नाही. मग तीही थोडीशी फ्रेश होऊन येईल. तो परिस्थितीची जाणीव करून देत म्हणाला. लक्ष अंजूकडेच होतं त्याचं. काय गं, जायचंय ना तुला? अहिल्याबाईंनी अंजूला विचारलं. तशी ती हसत हो म्हणाली. पण तिच्या त्या हसण्याच्या मागची उदासी कळून येत होती लगेच. पूर्वीने रुद्रांशकडे बघून अंजूकडे इशारा केला. तो नजरेनेच मी बघतो असं म्हणाला. अंजूला वर पाठवून पूर्वी थांबली अहिल्याबाईंना मदत करण्यासाठी. अंजू रूममध्ये आली. दरवाजा लावून ती सरळ बाथरूममध्ये घुसली. बेडवर बसलेल्या रुद्रांशकडे तिने बघितलंही नव्हतं. ती नाराज आहे हे कळून गेलं त्याला. त्याने तिला आधी सांगायला पाहिजे होतं. अंजू आली आणि मिररसमोर केस विंचरू लागली. तिने वेणी घातली तसा रुद्रांश तिच्याजवळ येत म्हणाला, बोल ना, अशी शांत बसू नकोस. काय बोलू मी? सगळंच तर ठरवून टाकलं तुम्ही. ती थोडंसं चिडून म्हणाली. तो बोलणार तेच ती बेडवर जाऊन बसली. तो हसतच तिच्याजवळ जाऊन बसला. अगं घरी आधीच एवढं टेन्शन होतं म्हणून सांगितलं नाही मी. तो तिचा हात पकडत म्हणाला. तिने हात हिसकावून घेतला. त्याला कळून गेलं की त्यामुळे नाराज नाहीये तो. मग सहज बोलायचा म्हणून म्हणाला, तुला आईची आणि राजची आठवणच राहिली नाही. ते बिचारे वाट बघत असतील तुझी. माझं बोलणं झालं मगाशीच आईसोबत. मी रक्षाबंधनला जाणार होते घरी. तेव्हा राहणार होते. पण तुम्ही मला आधीच पाठवून देताय. ती चिडचिड्या स्वरात म्हणाली. थोडीशी धुसफुसत होती. अगं मग तेव्हा इथे थांब, आत्ता जाऊन ये तिकडे. आपण उद्याच जाऊ. तो हसत म्हणाला. उद्याच? तिने आश्चर्याने विचारलं. रुद्रांश मान हलवत म्हणाला, हो, मी पण 2 दिवसांनी जाणारच आहे. तर तू? मग मी पण 2 दिवस राहिली असते ना इथे. ती त्याला तोडत म्हणाली. तो बोलणार तेच ती भुवया वाकड्या करत म्हणाली, पण ठीक आहे, आता तुम्हाला मी तुमच्याजवळ नको असेल तर जाते उद्याच घरी. तिने त्याला एक नाराजीचा लूक दिला. अगं, तो बोलायच्या आतच ती उठली. कबर्डजवळ जाऊन तिने लगेच तिची खाली असलेली ट्रॅव्हल बॅग काढली. थोडीशी आपटतच ठेवली ती टेबलवर. कबर्डमधून कपडे पण थोडंसं रागामध्येच ओढून घेत होती आणि बॅगमध्ये घडी न करता तसेच टाकत होती. रुद्रांश हसून तिची मज्जा बघत होता. तिने त्याच्याकडे तिरकी नजर टाकली. त्याला हसताना बघून ती अजूनच चिडली. ती आता बॅग भरली तरी कपडे टाकतच होती. ती चिडूनच कबर्डचा दार लावायला गेली. त्या नादात तिचं बोट चेंबटलं. आ! ती मागे हात घेत कणली. अगं! रुद्रांश पळतच तिच्याजवळ आला. तिचा हात हातात घेत तो ओरडला, बघता नाही येत का नीट? तो तिच्या लाल झालेल्या बोटांवर फुंकर घालू लागला. वेडी आहेस तू. असं बोलून तो बाहेर पळाला. तिला आता अजूनच वाईट वाटलं. इथं तिला लागलं होतं आणि तो बाहेर पळाला होता. तिने चिडून बॅगची झीप लावली. ती बॅग उचलायला गेली तर जड झाली होती. तिने रागामध्ये तशीच मागे सारली. आ! तिच्या बोटात वेदना जाणवली.
हात कर इकडे, मागून रुद्रांश बोलला तशी ती वळाली. त्याने तिचा हात घेऊन ते बोट बाऊलमध्ये बुडवलं. बोटाला थंडावा लागला तसं तिने बघितलं तर बर्फाचे तुकडे होते त्यामध्ये. तिच्यापेक्षा त्याच्याच चेहऱ्यावर वेदना जास्त दिसत होती. जसं काही त्यालाच लागलं आहे. तिचे डोळे आता भरून आले. रुद्रांशने वर पाहिलं तर तिचं तोंड रडवेलं झालं होतं. अगं, त्याने पुढे जाऊन बाऊल टेबलवर ठेवला आणि तिला मिठीत घेतलं. ती आता थोडीशी मुसमुसत होती. तुला बघून कोण म्हणेन की तू तीच आहेस जी त्या सलोनीसमोर एवढी स्ट्रॉंगली ॲक्टिंग करत होतीस. लग्नाआधी अशी रडत नव्हती तू. आज मीडियावाले उगाच कौतुक करत होते. त्यांना तुझं खरं रूप दाखवायला पाहिजे ना? गप्पा, ती त्याच्या छातीवर मारत ओरडली. अगं खरं तेच बोलतोय मी. तिथे किती कणखरपणे तोंड दिलंस. वाघीण म्हणतायत सगळे तुला. आणि आता बघ. थोडे दिवस नवऱ्यापासून लांब पण नाही राहता येत तुला. तो तोंडातलं हसं दाबून तिला चिडवत म्हणाला. हो नाही येत. मला राहायचं नाहीये लांब, ती थोडंसं रडत म्हणाली. तो आता सिरियस झाला. तो तिला डोक्यावर गोंजारत म्हणाला, मला पण नाही राहायचंय. मस्तपैकी फिरायला जाण्याचा प्लॅन करत होतो मी. आपल्याला एकत्र वेळ घालवता येईल असं वाटलं होतं. पण काय करू, सरांनी मलाच निवडलं मिशनसाठी. त्यांना खूप विश्वास आहे गं माझ्यावर. मी नाही म्हणू शकलो नाही. बरं तुला नेलं असतं पण. बोलता बोलता त्यांनी एक सुस्कारा सोडला. ती बाजूला होत म्हणाली, खूप डेंजर आहे का मिशन? रुद्रांश हसला. तो तिचे डोळे पुसत म्हणाला, नाही गं, पण मला रात्रभर बाहेर राहावं लागू शकतं. तुझ्याकडे लक्षच देता येणार नसेल तर मग तुला नेऊन काय करू तिथे? तो थोडंसं मिश्किलपणे हसला. ती लगेच लाजली. तिने नजर खाली वळवली. रुद्रांश तिच्या त्या लाजऱ्या बुजऱ्या चेहऱ्याकडे बघत राहिला. तो बोलत का नाही म्हणून तिने वर पाहिलं तर तो तिला एकटक बघत होता. ती आता अजूनच लाजली. ती टेबलकडे वळाली. ती बॅगला हात लावणार तेच रुद्रांशने तिला कमरेला धरून मागे ओढलं आणि पोटाभोवती हात टाकत तिला मिठीत घेतलं. त्याने त्याची हनुवटी तिच्या खांद्यावर टेकवली. त्याने तोंड थोडंसं तिथेच घुसळलं तशी ती नखशिखांत शहारली. बियर्ड टोचत होती उघड्या मानेला. पण हवंहवंसं वाटत होतं ते तिला. एकदा तू तिकडून आलीस की मग मी कुठेच जाणार नाही. तुझ्यासाठी सेपरेट टाईम काढेन मी. तेव्हा दूर कुठेतरी जाऊ आपण. तिथे फक्त तू असशील आणि मी. माझा सगळा वेळ तुझा असेल. असं बोलून त्याने तिच्या मानेवर ओठ टेकवली तशी ती पुन्हा शहारली. त्याचे ओठ तिथेच फिरू लागले आता. तीच रोम रोम शहारून निघत होती. तिने असह्यपणे अंग चोरून घेतलं. ती त्याचा हात बाजूला करून जाणार तेच त्याने त्याच्या मजबूत मिठीत तिला घट्ट पकडलं. त्याने तिच्या खांद्यावर ओठ टेकवले तसा तिच्या अंगावर सरकन काटा आला. छातीतली धडधड आता कैक पटीने वाढत चालली होती. तिच्या मऊसर पोटाचं आकसन जाणवत होतं त्याच्या मजबूत हातांना. त्याचे ओठ तसेच तिच्या मानेवर गेले.
तिने थरथरत्या हातांनी त्याचे हात घट्ट पकडले. त्याचे पाठीवर पडणारे उष्ण उसासे तिच्या अंगात वेगळेच हवेहवेसे तरंग आणत चालले होते आता. रुद्रांशने तिला खांद्याला धरून स्वतःकडे वळवलं. डोळे बंद करून उभी होती ती. श्वास फुलला होता तिचा. नाजूक गुलाबी ओठही हळुवारपणे थरथरत होते. त्याने तिचा चेहरा ओंजळीत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिचे गाल आता चांगलेच लालेलाल झाले होते. ओठांवर गरम श्वास पडू लागले तसं ती त्याला मागे ढकलत बेडकडे पळाली. छातीवर हात ठेवूनच उभी होती ती तिथे. छातीतली धडधड कमी करण्याचा प्रयत्न करत होती. रुद्रांश हसतच तिच्याजवळ गेला. तो बेडवर चढून तिच्यासमोरच झोपला. तिने त्याच्याकडे एक लाजरा कटाक्ष टाकला. तो गालामध्ये खट्याळपणे हसला. ती लाजून बाजूला बसणार तेच त्याने तिचा हात पकडून तिला ओढलं. ती जोरात त्याच्या अंगावर कोसळली. तिने स्वतःला सावरण्याच्या आतच त्याने तसंच कमरेला धरून तिला बेडवर खाली झोपवलं. अंजू आता धडधडत्या छातीने बघत होती त्याच्याकडे. तांबूस पाणीदार डोळ्यात धक्का होता. कारण त्याचं हे रूप पहिल्यांदा बघत होती ती. त्याची ती मदमस्त झालेली नजर तिच्या पोटात गोळा आणत होती. त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस मागे केले. त्याचा हात तसाच मानेवर गेला तसे तिने शहारून डोळे बंद केले. तो तिच्यावर झुकला. तिच्या चेहऱ्यावर त्याचे गरम श्वास रेंगाळत होते आता. तिने तिची साडी हातांमध्ये घट्ट पकडली. तिचे घट्ट पकडून ठेवलेले ओठ सुस्कारा सोडत विलग झाले. त्याने अलगदपणे तिच्या नाजूक ओठांवर ओठ टेकवले. आज पहिल्यांदा तो थोडासा आक्रमक झाला होता. आपसुकच तिचे हात त्याच्या कमरेवर गेले. त्याचा टी शर्ट घट्ट पकडला तिने. हळूहळू तिला आता काहीच जाणवेनासं झालं. अंगभर उठलेले तरंग बधीर करत चालले होते तिला. त्याच्या उबदार स्पर्शाची नशा चढत चालली होती. त्याच्यात पूर्णपणे हरवत चालली होती ती. थोड्या वेळाने तो बाजूला झाला. तिचे डोळे बंदच होते अजून. जोरजोरात श्वासोच्छ्वास करत होती. तिचा लाल गुलाबी झालेला मोहक चेहरा बघून त्याला थांबण्याची इच्छा होत नव्हती. पण कंट्रोल करत तो हळूच बोलला, आज पुरतं एवढंच. बाकीची वसुली मी तू आलीस की मग करेन. अंजू डोळे बंद ठेवूनच गोड हसली आणि त्याला तशीच मिठी मारत तिने त्याच्या छातीवर तोंड लपवलं. रुद्रांशही हसतच लाईट बंद करून तिच्या शेजारी खाली सरकून आडवा झाला. तिच्या डोक्यावर ओठ टेकून त्याने तिला घट्ट पकडलं आणि समाधानाने डोळे बंद केले. तीही अजून पुढे सरकून त्याला घट्ट बिलगली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.